नमस्कार, seema पाटील sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत लुसलुशीत भाकरी. लुसलुशीत भाकरी कशी करू हा प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडलेला असतो. प्रत्येकीला वाटतं आपल्या भाकऱ्या मऊ लुसलुशीत आणि छान फुगलेल्या अशा असाव्या, पण कधी कधी काय होतं, पाण्याचं प्रमाण चुकतं किंवा कधी वाफेचा अंदाज चुकतो आणि मग आपल्या भाकऱ्या अजिबात न फुगता अशा थपट्यासारख्या होतात आणि कडकडीत होतात. म्हणूनच आज आपण अचूक प्रमाणासहित मऊ लुसलुशीत भाकऱ्या कशा करायच्या ते बघणार. सुरुवात करूया. भाकऱ्या करण्यासाठी मी मध्यम गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी एक वाटी एक वाटी पाणी टाकते आणि पाण्यामध्ये छोटा अर्धा चमचा मी मीठ टाकते आणि एक चमचा मी हे तूप टाकते, साजूक तूप. तुम्हाला जर तेल घालायचं असेल तर तुम्ही तेलही घालू शकता एक चमचा, पण तुपाने भाकरी आणखीन लुसलुशीत होते म्हणून मी तूप घालते. आता हे छान उकळू दे. ते उकळल्यानंतर आपण पीठ घालणार आहे, तांदळाचं पीठ घालणार आहोत. पाण्याला छान आता उकळी आलेली आहे. आता आपण हे एक वाटी मेजर केलेलं हे तांदळाचं पीठ घालूया. गॅस मध्यम ठेवूया आणि छान ढवळून घेऊया आपण. म्हणजे पाण्यामध्ये जे मीठ आणि तूप घातलेले आपण त्याच्यामध्ये पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आपण. पीठ पाण्यामध्ये छान आता मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं आपण, एक गॅस थोडा हळू करायचा, एकदम स्लो करायचा आणि साधारण दीड ते दोन मिनिटं झाकून शिजवून घ्यायचं हे पीठ. साधारण दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस घालवूया आणि साधारण तीन चार मिनिटं आपण झाकूनच हे ठेवूया भांडं आणि नंतर आपण भाकऱ्या करायला घेऊया. तीन चार मिनिटं झालेली आहेत. आता आपण पीठ मळायला घेऊया भाकरीसाठी.
पीठ साधारण गरम असतानाच मळायचं, एकदम गार करायचं नाही ते. म्हणजे चांगले छान हात भाजले की आपल्या भाकऱ्या पण छान होतात. पिठामध्ये गुठळ्या राहून द्यायच्या नाहीत, एकदम असं छान मळायचं. आपण छान प्रमाणामध्येच पाणी घेतलंय आणि वाफ आतमध्ये साठण्यासाठी तीन चार मिनिटं आपण झाकून पण ठेवलेले आहे. त्यामुळे आपण हे सगळं प्रमाणात केलंय, त्यामुळे आपलं पीठ चांगलंच होणार. भाकरीसाठी पीठ एकदम छान मळायचं, म्हणजे आपल्या भाकऱ्या अशा मऊ लुसलुशीत होतात आणि छान फुगतात सुद्धा. मी चपातीचा व्हिडिओ केलेला आहे तेव्हा पीठ कसं मळायचं हे मी सांगितलेलं आहे. भाकरी करताना पण तसंच पीठ मळायचं, पुढे न्यायचं मागे आणायचं, पुढे न्यायचं मागे आणायचं, पुढे न्यायचं मागे आणायचं, असं करायचं. म्हणजे त्याच्यामध्ये इलॅस्टिसिटी निर्माण होते आणि आपल्या भाकऱ्या खूप छान होतात. पीठ मळून आपलं झालेलं आहे. तर साधारण एक एखाद मिनिट आपण झाकून ठेवूया. ह्याच भांड्यामध्ये मी झाकून ठेवते आणि मग आपण भाकऱ्या करायला घेऊया. भाकरी करण्यासाठी आपण एक पिठाचा गोळा घेऊया. बाकीचा पीठ ह्याच्यातच ठेवलेला आहे मी आणि हा पिठाचा गोळा आपण छान परत एकदा मळून घेणार आहोत तळव्याच्या साहाय्याने, म्हणजे आपल्या भाकऱ्या खूप छान होतात. खूप छान मळून झाले आपलं. आता आता आपण भाकऱ्या करायला सुरुवात करूया. कोरड्या पिठामध्ये आपण आधी घोळून घेऊया. हे पण मी तांदळाचं पीठच घेतलेलं आहे. आणि आता भाकऱ्या करूया. लाटून भाकऱ्या करणार आहोत आपण.
चपातीसारखी एकदम पातळ करायची नाही, थोडी जाडच ठेवायची. भाकरी लाटून झालेली आहे आपली. आता आपण ती तव्यावरती शेकून घेणार आहोत. तवा छान तापलेला आहे, भाकरी आपली तयार आहे. तव्यावर टाकूया भाकरी. पहिली बाजू लगेच उलटायची, दुसरी बाजू छान अशी खरपूस भाजून घ्यायची. कडक झालेली आहे आपली भाजू. आता डायरेक्ट तव्यावर टाकायची. भाकरी छान टम्म फुगली की नाही आपली, मस्त एकदम फुगली, सुंदर दिसते ना आपली भाकरी, छान. आता आपण ही भाकरी प्लेटमध्ये काढून घेऊया. मी आणखीन एक भाकरी केलेली आहे, तव्यावर टाकूया. तवा तापलेलाच आहे आपला. पहिली बाजू लगेच उलटायची आपण आणि दुसरी बाजू खरपूस भाजून घ्यायची.
लक्षात ठेवायचं, दुसरी बाजू आपली चांगली भाजून घ्यायची. म्हणजे काय, भाकरी फुगते कधी तर तिची पाठीची बाजू जी आहे ती चांगलीपैकी कडक असेल तरच आपली भाकरी फुगते. त्यामुळे दुसरी जी बाजू आपण आता जी खाली तव्यावरती आहे ती बाजू आपण छान खरपूस भाजून घ्यायची. म्हणजे त्याला जरा थोडासा कडकपणा येतो, एकदम कडक नाही होत, थोडी कडक होत. आता आपली ही बाजू झालेली आहे कडक साधारण, तव्यावर टाकूया. भाकरी छान टम्म फुगलेली आहे, अगदी मोकळी झालेली आहे, सगळ्या बाजूनी छान टम्म फुगली आहे. आता ही भाकरी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. राहिलेल्या भाकऱ्या पण मी अशाच करून घेते. आपल्या मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या भाकऱ्या तयार आहेत. बघा किती मऊ झालेल्या आहेत की एवढ्या दाबल्या तरी सुद्धा त्या आपल्या ओरिजिनल शेपमध्ये येतात. एकदम मऊ लुसलुशीत होतात या भाकऱ्या. लसणाची झणझणीत तिखट चटणी केलेली आहे, तिच्याबरोबर आपण हे सर्व करूया. आपल्या मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या तांदळाच्या भाकऱ्या तयार आहेत. दोन तीन टिप्स लक्षात ठेवल्या तर सगळ्यांच्या तांदळाच्या भाकऱ्या किंवा कुठल्याही पिठाच्या भाकऱ्या अशा टम्म फुगतील आणि लुसलुशीत होतील. एक म्हणजे पाण्याचं प्रमाण एकास एक ठेवायचं, म्हणजे एक वाटी पीठ असेल तर एक वाटी पाणी ठेवायचं. दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे उकड घेतल्यानंतर जेव्हा आपण पीठ मळतो त्यावेळेला हाताच्या तळव्याने अगदी छान मळून घ्यायचं. साधारण दोन तीन मिनिटं तरी मळायचंच मळायचं. त्यामुळे पिठामध्ये इलॅस्टिसिटी निर्माण होते आणि आपल्या भाकऱ्या खूप छान होतात. तर आपण आठवड्यातून दोनदा भेटतोय, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.